श्री जयकुमार नयनकुंवर जितेंद्रसिंह रावल, माननीय मंत्री, पणन व राजशिष्टाचार, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, धुळे जिल्हा यांच्या हस्ते ध्वजारोहण होत आहे. सोबतच पोलीस बँडवर राष्ट्रगीत आणि लागलीच राज्यगीत होईल.
पुढे
मोठ्या डौलात आमचा राष्ट्रीय ध्वज, या ध्वजाचं रोहण माननीय
राष्ट्रीय ध्वज को सलामी देगी. राष्ट्रीय सलामी, सलामी चल. परेड बाजू चल.
भारतीय स्वतंत्रतेच्या 79व्या दिनानिमित्त आयोजित सोहळ्यास उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, खेळाडू, विद्यार्थी आणि उपस्थित बंधू भगिनींसह जिल्हावासियांना स्वतंत्र दिनाच्या मनपूर्वक लाख लाख शुभेच्छा. मैंने ढूंढा बहुत वो जहां न मिला, मैंने ढूंढा बहुत वो जहां न मिला, मेरे वतन जैसा ना जमी ना कोई आसमां मिला. पवित्र अशा भारतभूमीला शतश नमन करतो. आज 78 वर्षापूर्वी भारताने इंग्रजांची गुलामगिरीच्या बेड्या तोडत स्वतंत्रपणे आपला तिरंगा झेंडा फडकवला होता. या स्वतंत्र लढ्यात आपल्या जिल्ह्याचेही योगदान मोठे आहे, याचा आपल्या सर्वांना अभिमान आहे.
राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आपला महाराष्ट्र शासनाची प्रगतीकडे वाटचाल सुरू आहे. म्हणूनच म्हणावेसे वाटते, दे सलामी इस तिरंगे को, दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना इसका जब तक दिल में जान है, जब तक दिल में जान है. तिरंगा ध्वजाला मी नतमस्तक होऊन नमन करतो. आपल्या धुळे जिल्ह्यात आतापर्यंत काहीसा समाधानकारक पाऊस झाला असला तरी पिकांसाठी पुरेसा नसल्याने पाण्याची जपून वापर करावे असं आवाहन मी आपल्या सगळ्यांना करतो. यंदाच्या खरीप हंगामात जिल्ह्यात 3.73 लाख हेक्टर क्षेत्रावर विविध पिकांचा पेरा झाला आहे. शेतकऱ्यांना गरजेनुसार रासायनिक खते उपलब्ध करून देण्याची सूचना मी कृषी विभागाला दिली आहे. चालू खरीप हंगामात 17,776 शेतकऱ्यांना जिल्हा मध्यवर्ती बँकेमार्फत 196 कोटीचं कर्ज वाटप झाले आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत 56,000 शेतकऱ्यांनी विमा काढला आहे. कर्जदार शेतकऱ्यांसाठी आता या योजनेची मुदत 30 ऑगस्टपर्यंत वाढवल्याने शेतकऱ्यांनी आपला सहभाग नोंदवावा असाही आग्रह मी करीत आहे. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली 1,58,000 शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा तर नमो किसान सन्मान योजनेचा 5वा हप्ता नुकताच देण्यात आला आहे. ॲग्रीस्टॅक योजनेत 1,80,000 शेतकऱ्यांनी फार्मर ID काढले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेत नवीन विहिरींसाठी 42 तर बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेत 114 शेतकऱ्यांना अनुदान दिले. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेत 91,000 शेतकऱ्यांना 238 कोटीचं वीज बिल सवलत देण्यात आली आहे. गतवर्षी अवकाळी पावसामुळे बाधित 12,000 शेतकऱ्यांना 13 कोटीची मदत दिली, तर मे 2025 आणि एप्रिल 2025 मध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे 12,000 बाधित शेतकऱ्यांना 11 कोटी 46 लाखाचं अनुदान मंजूर. राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेत 72,000 लाभार्थ्यांना 134 कोटी तर केंद्र पुरस्कृत योजनेत 47,000 लाभार्थ्यांना 15 कोटी अनुदान वितरित केले आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेत 3,24,000 शिधापत्रिकदारांना लाभ देण्यात आला. नुकताच राबविलेल्या महसूल सप्ताहातही हजारो नागरिकांना विविध योजनेचा लाभ दिला.
धुळे जिल्ह्यात लोकोपयोगी अनेक पायाभूत सुविधा निर्माण होत आहे. त्यात जिल्ह्यात 100 खाटांचं स्त्री रुग्णालय, प्रादेशिक परिवहन कार्यालय, नवीन न्यायालय इमारत, नवीन प्रशासकीय इमारत, गुलमोहर विश्रामगृहाचं विस्तारीकरण, हा एकविरा देवी मंदिराचं प्रवेशद्वार, राज्य उत्पादन शुल्क कार्यालय, नाबार्ड अंतर्गत 3 शासकीय गोदामांचे कामे, नवीन जिल्हाधिकारी कार्यालय, खुले कारागृह बांधकाम, धुळे येथे कामगार भवनास मंजुरी मिळाली असून दोंडाईचा व शिरपूर येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन बांधण्यासाठी मान्यता मिळालेली आहे. हर घर तिरंगा, हर घर स्वच्छता, स्वतंत्र का उत्सव स्वच्छता के संग, अशी यंदाचं हर घर तिरंगा अभियानाचं घोषवाक्य असल्याने आपण सर्वांनी स्वच्छता मोहिमेला महत्त्व देण्याचं आवाहन आज मी आपल्या सगळ्यांना करत आहे. महाराष्ट्र राज्याचं पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेत 42% तर पूर्व माध्यमिक शिष्यवृत्तीत 37% विद्यार्थी पात्र ठरल्याने धुळे जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. ही आनंदाची बाब आपल्या सगळ्यांना आहे. मुख्यमंत्री मोदींनी 150 दिवसाचा कार्यक्रम अंतर्गत सेवाविषयक गुणांकन कार्यक्रमात सर्व विभागांनी सहभागी त्याच्यामध्ये व्हावं असंही मी आपल्या सगळ्यांना या निमित्ताने आग्रह करतो. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आत्तापर्यंत 62,462, सबरी योजनेत अंतर्गत 11,965 तर रमई योजनेअंतर्गत 8,118 घरकुले पूर्ण झाली आहे. प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र असलेले 1,62,000 कुटुंबांचे सर्वेक्षण पूर्ण झाले आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानात 14,600 महिला बचत गटांच्या माध्यमातून 1,50,000 कुटुंब जोडली गेली आहेत. या बचत गटांना आतापर्यंत 565 कोटी अर्थसहाय्य दिले आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या लखपती दीदी उपक्रमात आतापर्यंत 67,000 महिला लखपती झाल्या आहेत. जलजीवन मिशन योजनेत 794 कोटी रुपयांच्या माध्यमातून 462 योजनांचे कामं पूर्ण झाली आहेत. ग्रामीण भागातील 3 लाख कुटुंबांच्या वैयक्तिक नळजोडणी देण्यात आली आहे. ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांना प्रोत्साहित करून त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्यात येणार आहे. या जिल्ह्यातील जास्तीत जास्त ग्रामपंचायतींनी सहभाग नोंदवावा असं आवाहन देखील मी आज करतो.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत 4,89,000 पेक्षा अधिक पात्र महिलांना लाभ दिला असून लेक लाडली योजनेत 3,236 लाभार्थ्यांना 1 कोटी 62 लाखाचा पहिला हप्ता दिला आहे. आदिवासी विकास विभागामार्फत 254 लाभार्थ्यांना अर्थसहाय्य मंजूर केले आहे. कुक्कुटपालन व्यवसायासाठी 15 नोंदणीकृत आदिवासी महिला बचत गटांना 79 लाख रुपये वितरित केले आहे. प्रधानमंत्री धरती आबा अभियानात 213 गावात शिबिरांचं आयोजन करून विविध योजनांचा लाभ दिला. मुख्यमंत्री वयोश्री योजनेत 15,000 ज्येष्ठ नागरिकांना विविध साधने खरेदीसाठी तर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत 654 ज्येष्ठ नागरिकांना अयोध्याधाम दर्शनचा लाभ दिला. केंद्रीय सामाजिक न्याय मंत्रालयाच्या वतीने 294 दिव्यांगांना मोफत कृत्रिम हात पाय व कॅलिपर्स बसविले. कामगार विभागामार्फत 16,227 बांधकाम कामगारांना गृह उपयोगी संचाचं वाटप केले. शिरपूर तालुक्यातील रोहिणी प्राथमिक आरोग्य केंद्राला उत्कृष्ट कायाकल्प पुरस्कार मिळाला आहे. कर्करोग जनजागृती सप्ताहात 841 संशयित रुग्णांची तपासणी केली. मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र मोहिमेत 1000 लाभार्थ्यांची शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रांना राज्यस्तरावरून 10 रुग्णवाहिका, जिल्हा वार्षिक योजनेतून पोलीस व राज्य राखीव पोलीस दलास 13 वाहने दिली. राज्यातील महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी यावर्षी महिला व बाल विकास विभागामार्फत आदिवासी अभियान राबवण्यात येणार असून ग्रामस्तरीय आदिशक्ती अभियान राबवण्यात येणार असून ग्रामस्तरीय समित्यांच्या आदिशक्ती पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. पणन विभागामार्फत 3588 शेतकऱ्यांना 14 कोटी 63 लाखाचा कांदा अनुदान दिला.
बापू, शेवटी जुने कोंडाच टिकले.
यावर्षी शासनाने सोयाबीन व तुरीचं विक्रमी खरेदी केली आहे. अटल अर्थसहाय्य योजनेअंतर्गत 30 सहकारी संस्थांना मंजुरी दिली आहे. सुलवाडे जामपड कानोली उपसा सिंचन योजनेस 5,329 कोटी 46 लक्षाचं द्वितीय सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. प्रधानमंत्री व मुख्यमंत्री महोदयांच्या स्वप्नातील विकसित भारतात आपला धुळे जिल्ह्याचा देखील वाटा असावा ही आपल्या सगळ्यांची इच्छा असून यासाठी जिल्हा विकास आराखडा तयार करण्याचा निर्णय मी घेतलेला आहे. यासाठी सोयी सुविधांवर विशेष लक्ष देण्यात येत आहे. त्यानुसार logistic park, solar park, MIDCचं विस्तारीकरण, गुंतवणूकदारांना गुंतवणुकीसाठी प्रोत्साहन, धुळे नरडाणा रेल्वे मार्गावर प्रस्तावित ड्रायपोर्टचं प्राथमिक संरक्षण, सर्वेक्षण, दोंडाईचा इथे फूड अँड फार्मा पार्क, तर रावेर येथील नवीन 2050 हेक्टर भूसंपादन करून महाराष्ट्र औद्योगिक क्षेत्र विकसित करण्यात येत आहे. याशिवाय शासनाच्या विविध योजना प्रकल्पाच्या माध्यमातून व जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांच्या सहकार्याने आपला धुळे जिल्ह्याला विकासाच्या बाबतीत देशाच्या नकाशावर आणण्याचा संकल्प आज आपण सारेजण करूया. शेवटी एवढंच म्हणेल, हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वतंत्र भारताचे. जय हिंद, जय महाराष्ट्र.